कसं वाटतं तुम्हाला साताऱ्यामध्ये?
एकदम मस्त.
ही बघा, ही आमची बकरी आहे इकडे.
मामा सगळ्या डिटेल्स मध्ये सांगतो.
आता बाळूमामाचं मंदिर बी झाले मोठं तिथं.
बाळू मामाचं.
तो काय गोष्टी आहे ठीक आहे.
बाईवाला येतोय.
बस.
Good morning India. Hello friends, मी रोहन भगवान kasare, Kasare kitchen and ट्रॅव्हल्समध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आलो आहे साताऱ्याला. सकाळी आम्ही पाच वाजता पोचलो इकडे, रात्री बारा वाजता निघालो आम्ही ठाण्यावरून. आणि खूप मस्त इकडे वातावरण आहे, थंडी पण मजबूत आहे. इकडे आम्ही शेकोटी पण केलेली आणि आता थोडंसं थोडंसं गरमी व्हायला लागले. खूप दिवसांनी आलो इकडे साताऱ्याला मी आणि माझ्या मेवण्याचं गाव आहे इकडे आणि काही कार्यक्रमानिमित्त आम्ही इकडे आलेलो आहे. आणि गावामध्ये सकाळ कशी असते, आमची धावपळ कशी झाली आणि इकडचं जे वातावरण आहे, ॲटमॉस्फिअर आम्ही तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तो कुठे जाऊ नका आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आमच्यासोबत इकडे दीपक कदमसुद्धा आहेत, ते रात्रीच इकडे पोचलेले आहेत. सगळे कार्यक्रमाची व्यवस्था ते बघतात. आणि इकडे आमचे दादा आहेत, संदेश दादा.
हे
चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
आपल्याला काय नाही लागत, मला फक्त एक फक्त पाण्याचा कड मोडला ना,
हॅलो, इकडे बघ
तू तिकडे बघ.
मायरा.
हो हो, त्यांचं होऊ दे जरा दोन मिनिटं जातो.
ए मायरा, मायरा काय बोलत नाही.
टाका टाका फुल करा, फुल करा,
मायरा बोल.
हिचं नाव काय बाय?
फुल करा.
तुझं नाव काय?
इशिता.
इशिता.
इशिता, इशिता
आणि हा कोण आहे लपून बघतो तो? याचं नाव काय?
हे काय
आला
ए हे हे मोयो मोयो.
इकडे
इशिता का पिशिता असं मग काहीतरी. कुठे आहे बाबा, कुठे आहे?
तांबे साहेब, कसं वाटतं तुम्हाला साताऱ्यामध्ये?
एकदम मस्त. या वातावरणात म्हटलं जीवन जगावंसं तर असं तर मुंबईपेक्षा हे एकदम फिस्ट
मा मग आता तुम्ही रिटायर झालात, मग गावाला सेटल व्हा ना.
व्हायचं आहे ना. पण आपल्या प- जे आता जे पोरं आहेत त्यांना त्या मुंबईला त्यांचं लग्न बिग्न झालं की आपण आपलं गाव पकडायचं, मुंबई बस.
मस्त.
हम्म. दोन म्हशी घ्यायच्या त्यांना.
कुठे चाललंय?
ना म्हशी बिशी नसलं तरी आपलं गाव मस्त सुंदर.
नाही पण घ्यायचे ना, बोलायला घ्यायचे ना,
हां, गाय म्हशी आपल्याकडे म्हशी
ती
बोलायला घ्यायच्या.
नाही चालत, आमच्याकडे गाईच जगतात कारण का पाणी नाही.
गाई चालते.
<laughs>
<laughs> नाही तर म्हशी आहे का ठीक आहे.
तो गाईवाला येतोय, बस होईल.
हां, बस बस.
ही बघा, ही आमची बकरी आहे इकडे.
मामा सगळ्या डिटेल्स मध्ये सांगतील इतिहास इथला.
बकरी आहे, मारते काय बकरी? मारते नाही मारत.
तुम्हाला सगळं सोपं पण पडेल मांडायला आणि समजेल पण लोकांना पटकन.
आणि छोटी बकरी, ही मोठी बकरी.
खाली ये, खाली वर खाली करू नकोस, पडशील तू शिड्यावरनं. त्यांना जायचं काय सालमीना?
आणि हे गावचा सनराईज बघा इकडे साताऱ्याचा, मस्त पडलं इकडे.
आज लेट झालं ना, रोहित पण गेला ना.
आणि इकडे पोरं बघा कसे एकटेच निघाले. ए बाबू, काय करतो? हा, कुठं चालला?
खाली
खाली चालला. मायरा, ए मायरा, काय करते? बघ खाली बघ.
काय नाही,
काय नाही,
बकरी येते.
बकरीला पकडायला.
हे जाताय कोणीकडे तुम्ही? तुम्ही जाताय जाताय कोणीकडे?
ती बघ छोटूवाली सुटले.
जाताय कोणीकडे? अरे बोला काहीतरी. हो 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 हो, तू लांब एवढा पाय टाकलास वरून खाली,
काय नाही.
ए उड्या नाही मारत.
पडशील तशी.
हा हा, पकड पकड
अरे ओढ ओढ तिथं ओढ.
हे पकड तिला, गेली बघ.
असं कसं गवारी तू गवारी असं कसं?
पकड, हा पकड, हा. अरे पकड,
अरे गेली.
धर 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 धर.
धर.
आता गेली, आता गेली, आता गेली.
आता गेली भेटत, जा पकडती बघ, खाईल सगळं. मग जा तर.
असं जोरात धरायची.
जा पकडते बघ, त्या काकीनी पकडलं.
जा जा जा, लवकर पकड.
गाडी बिडी पाडी.
ए बाणाला ओढू नको.
<laughs>
नाही, ओरडायलाच लागेल.
आणि ओढत आणि इकडे ओढ.
इकडं आण.
आणि ओढत आणि ओढत नाही ते काकीचे खाईल सगळे.
आण ओढत.
वड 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 वड, ये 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 इकडे ये ये.
आण ओढत. ओढ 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 ओढ, हा ओढ. बोलव तिला, ये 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 ये. ए बाय, धाव नकोस तू.
आणि फीट धर, फीट धर हातात, हातात फीट धर, हातात फीट धर. हा, इथंच थांबव आता.
तुझं नाव सांग.
सांगत.
मायरा.
मायरा बोल.
मायरा, मायरा. बाई, तुझं नाव काय आणि तुझं नाव काय?
इशिता. डाक.
आणि मी रोहन Kasare, Kasare kitchen and ट्रॅव्हलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. बोल, सबस्क्राईब करा.
मी नाही बोलत.
बोल.
मी नाही.
तू बोल. नाही, अरे मायरा तू बोलते.
गेला.
अरे मायरा लाजते.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हे पाणी किती खोल आहे आतमध्ये?
नाही नाही, एवढं एवढं होतं.
किती कमरे एवढं आहे?
हो, एवढं एवढं.
पण दलदल असेल ना आतमध्ये?
हा, नाही नाही, काय नाही,
दलदल असेल ना?
बरं, म्हणजे माणसं पाय रो- काय
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. हे उतार आहे का नाही?
हम्म.
त्या तिथपासून आहे.
हा, ते पाणी वाहत आहे ना, वाहतं पाणी आहे ना.
हा हा, म्हणून इकडं काय नाही. हा, तिथून पुढं आहे बघा का चिखल
हा हा,
तिथून पुढं तिकडं चिखल आहे.
तिकडं चिखल आहे ते.
इकडं पार या रस्त्यापासून गेला तरी
हा,
पावसामुळे पाणी नाही ना.
पावसामुळे पाणी नाही.
हे आमचे दादा आणि हे गाववाले यांना सांगतात इकडे ती ओढा आहे ना, याच्याविषयी माहिती देतात. आणि खूप असं सुंदर आणि एकदम स्वच्छ पाणी बघा इकडे ओढ्याचं. आंघोळीसुद्धा करू शकतो याच्यामध्ये आपण. आणि साडेचार ते पाच फीट असं याचं खोली आहे.
आंघोळ करायला पाणी होतं तुम्हाला कुठे बी जाता तिकडे लांब लांब रस्त्यापर्यंत. पलीकडे काय हवे, त्या हवेपर्यंत गेला तर तुम्हाला चिखल लागणार नाही, खडूक नाही, काय खडूक असायचं
अच्छा, पूर्ण चिखल लागणार नाही इथपासून हवेपासून.
अजिबात नाही. हा हा,
इथे धरण आहे कुठे जवळ?
नाही जवळ नाही, लांब आहे.
मग लांब आहे.
धोमला वाईच्या वर.
ढोमला वाईच्या इकडे आणि सातारामध्ये.
हा, वाईच्या वर. हा,
पण इथे चिखल नाही लागणार. कुठे तुम्ही डुबकी मारली तरी पाणी तोच येतं ना.
नाही. हा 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 हा. पाणी लय नाही
हा.
आणि एवढं एवढं पाणी आहे.
कमरेपर्यंत पाणी आहे. आणि आता पावसाळ्यात जास्त पाणी असेल ना?
तसं कमीच आहे. नाही नाही, पावसाळ्यात पाणी नसतं.
का असं का?
नाही,
आता पाणी आणि पावसाळ्यात नाही.
पावसाळ्यात आता पिकं बी असते ती खरी, पण पा पाण्याचं काही हे होत नाही ना, वाटत नाही ना, काय पाऊस असतो.
आता हे मोटर लावलेले आहे यांनी, हे पिकांनाच पाणी देत असेल ना?
हा हो, पिकांना. मग आता ते उन्हाळ्याचं, आता नाही, पावसाळ्याचं नाही.
हम्म. अच्छा, उन्हाळ्याचं पाणी फक्त याच्यातलं भेटत.
हा हा, पावसाळ्याचं नाही, पंधरा दिवसाचा पिरियड असतो हा.
अच्छा. हं. अच्छा, उंच डोंगर आहे, त्यातनं पूर्ण गाव दिसत, बाकी काही नाही.
डोंगराचा हा गाव दिस, बाकी नाही काय. आणि आता ह्या दिवसात अवघड आहे, पावसाळ्यात लय बा गारवा.
अवघड आहे. पावसाळ्यात हिरवागार राहतं, सगळीकडे गारवा असतो.
हा गारवा.
अं, पण ठीक आहे, पण मी म्हटलं आता काय आता कोणतं मंदिर आहे?
मंदिर एक आणि ते मेरुलिंगला तर लय भारी बघण्यासारखं
मेरुलिंग आहे तिथं वर.
कुठं?
काय वर.
ते देऊळ दिसतंय.
वरती त्या डोंगरावरती?
हा,
हा वर.
अरे बापरे, आता वेळ लागेल खूप.
आता बाळूमामाचं मंदिर बी झाले मोठं तिथं.
नाही पण बाळूमामाचं.
हो.
अच्छा अच्छा. मग तिथं काही यात्रे येतात?
हा हा
हा
त्या डोंगरावर त्या बाळूमामाचं.
हा, आता नवीन झालंय आता.
आत्ता नवीन झालं
त्या डोंगराचं नाव काय?
मेरुलिंग.
मेरुलिंग.
मेरो मेरोलिंग.
मेरुलिंग.
मेरुलिंग गावाचं नाव आहे.
अच्छा, मेरोलिंग गावाचं नाव आहे आणि नवीन अ, मंदिर स्थापन झालं तिथे.
हा तीर्थक्षेत्र आहे.
हा, शंकराचं देऊळ एक लय मोठं आहे तिथं,
हो,
होय का?
जुन्यातलं देऊळ आहे ते शंकराचं.
जुन्यातलं एक.
अच्छा.
तुमचं कुठलं गाव?
आम्ही इथेच अ, रत्नागिरीचे, महाडच्या बाजूचे.
ते नाही म्हणत गाव.
गावांची नावं म्हणतात नाही?
हा बरोबर.
अच्छा.
तुटक तुटक आहे ते गाव.
हो नाही खाली.